राज्यातील महिलांसाठी या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, गोड बातमी, खुशखबर, कारण की सरकार घेणार लवकरच मोठा निर्णय. सर्व महिलांच्या खात्यावर 2100 रुपये महिन्याप्रमाणे पैसे होणार जमा. त्या संदर्भात महत्त्वाची बातमी, शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा. लाडकी बहीण योजनेमध्ये यापूर्वी सरकारने 1500 रुपये हप्त्याप्रमाणे पैसे वाटले, परंतु आता 2100 रुपये हप्ता कधी जमा होणार अशी लाखो महिलांचा प्रश्न असून महिलांना आता 2100 रुपये हप्त्याची प्रतीक्षा लागली आहेत. कारण की सरकारने निवडणुकीपूर्वी मोठी घोषणा केली होती की आम्ही 2100 रुपये महिन्याप्रमाणे सर्व महिलांच्या खात्यावर आता पैसे टाकणार, परंतु अजूनही सरकार येऊनसुद्धा बराच कालावधी गेला, परंतु एकाही महिलाच्या खात्यावर 2100 रुपये महिन्याप्रमाणे पैसे जमा झाले नाही. त्यामुळे लाखो महिला नाराज आहेत आणि ही नाराजी दूर करण्यासाठी आता सरकार महत्त्वाचं पाऊल उचलत असून सरकारसाठी हा महत्त्वाचा निर्णय असणार आहे. कारण की सरकार 2100 रुपये महिन्याप्रमाणे लवकरच अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद करणार. सरकार लवकरच सादर करणार महिलांसाठी अर्थसंकल्पात ladki bahin yojana बजेट आणि त्यानंतर महिलांच्या खात्यावर 2100 रुपये हप्त्याप्रमाणे पैसे होणार जमा. आता तरी सध्या 1500 रुपयेच महिलांना भेटणार, अशी महत्त्वाची अपडेट आणि माहिती होती. त्यामुळं कोणत्याही महिलांनी अजिबात घाबरून जाऊ नका, सगळ्या महिलांना भेटणार पैसे. कारण की मागे काही बातम्या आल्या ज्यानुसार असं म्हणण्यात आलं होतं की फॉर्मची छाटणी होणार, महिलांचे फॉर्म रद्द होणार, कोणाला आता पैसे मिळणार नाही, अशा वेगवेगळ्या अफवा आल्या. त्यामुळे कोणावरही विश्वास ठेवू नका. सरकार सर्व महिलांच्या खात्यावर पैसे जमा करणार आहेत. 1500 रुपये या महिन्यात महिलांच्या खात्यावर जमा झालेले असून अर्थसंकल्प झाल्यानंतर 2100 रुपये तुमच्या खात्यावर येणार आहेत. त्यामुळं सर्व महिलांनी तयार राहावे 2100 रुपये महिन्यासाठी, कारण की राज्य सरकार आता लाडकी बहीण योजनेप्रमाणे महिलांसाठी इतरही महत्त्वाच्या योजना आणणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार असो किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, यांनी महिलांसाठी नेहमी महत्त्वाचे निर्णय घेतले आणि सर्वात महत्त्वाचं कार्य केल्यामुळं राज्यातील लाखो महिलांनी यांना भरभरून मतदान केलं आणि सत्तेमध्ये परत पुन्हा आणलं. सर्व महिलांनी मतदान करून यांना निवडून दिलं आणि त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा फायदा यांनी घेत परत पुन्हा लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयेप्रमाणे पैसे वाटप सुरू केले आहेत. परंतु अर्थसंकल्पानंतर हे 2100 रुपये सादर करणार आहेत. त्यामुळे कोणत्याही महिलांनी घाबरून जाऊ नये, सगळ्यांना 2100 रुपये महिलाप्रमाणे पैसे भेटणार आहेत. तसंच राज्यातील लाखो महिलांना हा प्रश्न पडला की आम्ही अपात्र होणार का, कारण की बऱ्याच महिलांच्या घरी चारचाकी आहेत, त्यानंतर इतरही अटीमध्ये महिला बसत आहे, परंतु यासाठी महिलांनी घाबरून जाऊ नये. कोणालाही सगळ्यांना पैसे मिळणार, कोणाचेही फॉर्म रद्द होणार नाही. त्यामुळे सर्व महिलांनी ही महत्त्वाची अपडेट समजून घ्यावी आणि सर्व महिलांनी तयार राहावे 2100 रुपये महिन्यासाठी. साधारणतः तरी 2 ते 3 महिन्यामध्ये ही तरतूद होईल अर्थसंकल्पाची आणि त्यानंतर महिलांचं बजेट ठरवून लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिन्याप्रमाणे सर्व खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे कोणीही महिलांनी घाबरून जाऊ नये, कोणाच्याही छाननीमध्ये फॉर्म रद्द होणार नाही किंवा काही होणार नाही. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका.
सरकारने ज्या अटी आणि निकष आणलेले आहेत ते सर्व निकष रद्द करणार आहेत, कारण की अशा कोणत्याही अफवेवर तुम्ही विश्वास न ठेवता लाडक्या बहीण योजनेचा सर्व महिलांना लाभ हा सरकारला 100% द्यायचा आहे. आदिती तटकरे मॅडम असो किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा फडणवीस साहेब असो, यांनी सुद्धा महत्त्वाची मागेच घोषणा केली होती की लाडक्या बहीण योजनेचे सगळ्यांना पैसे आम्ही देणार आहोत. त्यामुळं 2100 रुपये हप्ता वितरण हा लवकरच होणार आहेत. अर्थसंकल्प सादर केल्यानंतर फडणवीस साहेब असो किंवा अजित पवार साहेब असो, हे अर्थमंत्री जरी असले तरी यांनी आता लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची तरतूद करणं गरजेचं आहे, कारण की लाडक्या बहिणींनीच त्यांना निवडून दिलं आहे आणि सत्तेत आणलं आहे. तर अशी महत्त्वाची अपडेट असल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. लाडक्या बहिणीच्या सर्व अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. शेवटपर्यंत बघितला तुमचे धन्यवाद, खूप खूप विशेष आभार.